नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पाहणार आहोत 1 मार्च 2025 ह्या दहावीच्या बोर्ड परीक्षेला सामोरे जाताना आपण कोणती काळजी घ्यायची. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहत आहोत की हा इंग्रजीचा पेपर मुळातच ॲक्टिव्हिटी बेस आहे, म्हणजे कृतीपत्रिकावर आधारित आहे. हा पेपर आहे टोटल 80 मार्काचा आहे आणि दुसरं महत्त्वाचं, 3 तास आपल्याला वेळ दिलेला आहे. याच्यामध्ये आपल्या शाळेमध्येच आपल्याला 20 मार्काची तोंडी परीक्षा जी असते, त्या तोंडीतून आपल्याला किमान 15 मार्क पडलेले असतात. म्हणजे या 80मधून आपल्याला 20 मार्क कसे मिळवायचे हा आपण अभ्यास करू. आणि खऱ्या अर्थाने हा जो आज आपण अभ्यास करणार आहोत हा नापास विद्यार्थ्यांसाठीच आहे की ती कशा पद्धतीनं अगदी ज्यांच्या मनामध्ये भीती आहे इंग्रजी पेपरची, ती भीती काढून टाकण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. इंग्रजीसाठी एक वाक्य माझं लक्षात ठेवा की पेपर भरा आणि मार्क्स मिळवा हे सूत्र तुम्ही अंमलात आणायचं आहे. याच्यामध्ये आपण सेक्शन 1 बघूया. लँग्वेज स्टडी आहे, भाषा अभ्यास आहे, याला 8 गुण आहेत. कशा प्रकारे सोडवायचे ते बघूया. याच्यातला पहिला प्रश्न ए जो आहे, do as directed म्हणजे काय? अटेम्प्ट एनी फोर, यातले कोणतेही चार सोडवा असं म्हटलं. Do as directed म्हणजे काय की आपल्याला दिलेले निर्देश किंवा सूचनांचं पालन करून हा प्रश्न सोडवायचा आहे. याच्यातला पहिला आहे Complete the following words by using correct letters. आपल्याला काय करायचं आहे? यातला पहिला जो आहे, याच्यामध्ये एक योग्य जे रिकाम्या जागेमध्ये एकच शब्द कुठला तरी असतो जो मिस झाला, मिसिंग वर्ड त्याच्यामध्ये घालायचा आणि तो सोडवायचा. दुसरा आहे Put the following words of the alphabetical order, म्हणजे वर्णक्रम ABCD जे आहे टू झेडपर्यंत, त्याच्या क्रमानुसार आपल्याला या ठिकाणी लावायचं सिक्वेन्स आणि त्यानुसार त्याला दोन गुण आहेत. तिसरा आहे पंक्च्युएशन फॉलोइंग सेंटेन्सेस. आपल्याला विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. आता विरामचिन्ह वापरत असताना हे वाक्य जसं आहे तसं लिहित असताना पहिलं वाक्य पहिलं अक्षर कॅपिटल काढलं आणि शेवटला पूर्णविराम जरी दिला तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी यामध्ये अर्धा अर्धा मार्क मिळवायचे चान्सेस आहेत. तिसरा आहे Make the words form the minimum three letters each using the letters in the given word. खाली दिलेला मोठाच्या मोठा जो शब्द आहे, मोठ्याल्या शब्दामधून आपल्याला असं एक्झाम्पल असतं आणि त्याच्यातून कोणतेही चार शब्द आपल्याला तयार करायचे आहेत आणि मग याच्यासाठी सुद्धा दोन गुण आहेत. पुढचा आहे Write the related words of shown of the example. आपल्याला काय करायचं? हे जे दिलेले चित्र आहे, या चित्रामध्ये आकृती पूर्ण करायची. याच्यामध्ये स्कूल, मग ती कशी आहे तर फेमस आहे म्हटलं आहे. मग स्कूलशी रिलेटेड अजून काय काय लिहू शकतो आपण? तर इतर काही रिलेटेड शब्द आपल्याला इथं काय करायचे आहेत? निगडीत लिहायचे आहेत. त्याला दोन गुण आहे. आणि सहावा आहे Complete the word chain of the verbs and any four words each beginning with the last letter of the previous word. आपल्याला काय करायचे आहेत? काही क्रियापदांची या ठिकाणी शब्दरचना, शब्दांची चेन बनवायची आहे. त्याच्यामध्ये राईट शब्द आहे, WRITE write, तर शेवटला ई आलेला आहे, तर मग EAT ईट म्हणजे खाणे. त्यानंतर टी, मग टी वाचून एखादं वर्ब कुठलं येतं आहे तर ते TEACH teach म्हणजे शिकवणे. परत एच आलं, अशा पद्धतीने HID hide म्हणजे लपवणे आणि मग परत ई आलं. म्हणजे या बेसवरती आपल्याला काय करायचे तिथं हे 2 मार्कासाठी हा प्रश्न सोडवायचा आहे. पुढचा आहे यातला क्वेश्चन बघा. असं एकूण आपल्याला काय केलं आहे? 12 दिलेले आहेत, म्हणजे साही दोन्ही 12 मार्क आहेत. त्यातले आपल्याला किती सोडवायचे आहेत? फक्त एनी फोर म्हटलेलं आहे, म्हणजे आपल्याला इथं 8 मार्काची सोडवणूक कशी करायची हे तुम्ही लक्षात घेतलेलं आहे. हा झाला पहिला प्रश्न. मी म्हणतोय आपल्याला वाटणारे सोपे चार सोडवले तर तुम्ही आठपैकी आपल्याला मी म्हणेन एक एक मार्क जरी मिळत गेला, तुम्ही प्रयत्न केला तर इथं तुमचे चार गुण झाले. 20 मार्कापर्यंत पोहोचण्याचं सांगायला लागलो आणि जर परफेक्ट लिहिला तर आठपैकी आठ मिळवायला तुम्हाला काहीही अडथळा नाही. आता आपण जाऊया क्वेश्चन वनमधला बी आहे do as directed, म्हणजेच काय, सूचनांचं पालन करा, निर्देशानुसार आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे, म्हणजे सूचना दिलेल्या आहेत त्याने. अटेम्प्ट एनी फोर म्हटलं, अटेम्प्ट करणे म्हणजे प्रयत्न करणे, आपण प्रयत्न करायचा हे प्रश्न सोडण्यासाठी. याच्यामध्ये ए आणि बी दिलं आहे, या ए आणि बी यामध्ये एमध्ये आहे the meaningful sentence using the phrases show off, 2 मार्कासाठी हा प्रश्न आहे. किंवा दुसऱ्या याच्यामध्ये add the causes explain following the sentences meaningful there is hospital, म्हणजे आपल्याला काय करायचं, इथं दिलेलं जे आहे म्हणजे इथं हॉस्पिटल आहे ना, हॉस्पिटलबद्दलचं वाक्य लिहायचं किंवा meaningful sentences phrases show off घालून एखादी फ्रेजेस बनवायचे आपल्याला. म्हणजे आपण काय करायचं, हा वाक्यांश वापरून एखादं वाक्य तुम्हाला तयार करायचं, याला 2 गुण आहेत. आणि मग हे आपण स्वतः लिहायचं. याच्यामध्ये मी म्हणते तुम्ही प्रयत्न करताना दोनपैकी एक एक मार्क दिलेला आहे, म्हणजे पहिल्याला एक आणि दुसऱ्याला पण एक दिलेला आहे, ऑर आहे त्याला ते हा झाला. आणि याच्या पाठीमागच्या बाजूला आपण जाऊया. आता अटेम्प्ट एनी वन असं म्हटलेलं आहे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला काय केलेलं आहे, ह्यातलं एक सोडवायचं आहे, म्हणजे दुसरं जे आहे पहिल्यातलं दोन्हीला ऑर दिलं आहे तर आणि ह्या दुसऱ्यामधलं दोन्हीपैकी एक सोडवायचं. Add the prefix or suffix to make new words, म्हणजे ॲग्री, मग ॲग्रीपासून मग त्याला जर आपण MENT मेंट घातलं किंवा प्रॉपर, त्याच्यानंतर मग प्रॉपरली LY घातलं, तर अशा पद्धतीनं आपण ज्याला उपसर्ग आणि प्रत्यय असं मराठीत म्हणू शकतो, तर प्रेफिक्स आणि सफिक्स म्हणजे ह्याच्यामध्ये ॲडिशनल शब्द घालून नवीन शब्द तयार करायचा आहे. मग ती लिहा किंवा खाली make a meaningful sentence using any one following words किंवा खाली दिलेला शब्द ॲग्री शब्द वापरून किंवा प्रॉपर शब्द वापरून एखादं वाक्य तुम्ही बनवायचं आहे. याच्यासाठी सुद्धा तुम्हाला किती मार्क आहेत, तर साधारणपणे दोन्हीपैकी एक एक मार्काला आहे, म्हणजे ह्या दोन्हीतला कुठलाही एक मार्क तुम्ही स्वतः सोडवून दोनपैकी एक लिहू शकता. या पद्धतीने हा तुम्हाला पहिला प्रश्न इथं संपलेला आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाची माहिती घेणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पहिला प्रश्न जो आहे हा कसा सोडवायचा बघितला. हा एकूण प्रश्न जो पहिला आहे हा 8 + 2 10 मार्कासाठी आहे आणि आपल्याला 10पैकी 10 मार्क मिळू शकतात. या पद्धतीने मी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. पुढचं पुढच्या व्हिडिओमध्ये.